वळवा वळवा गाड्या वळवा, चला. मला वाटतंय फायनल वळाय ना. खाली फोन लावा आसिफला.
आसिफ भैया, फायनल आहे का? हा, फायनल सुटतो.
फायनल सुटण्यासाठी सज्ज. कोजागिरी पौर्णिमा उत्सवानिमित्त भव्य आणि दिव्य असं मैदान.
हे झालेलं लगेच जायचं.
आदरणीय तुषार शेटवाणे यांच्या संकल्पनेतून तुषारला एक वेगळं व्यासपीठ दिलं आणि आजच्या मैदानामध्ये दुसरा बैल या ठिकाणी संपन्न झालं.
आदत नाही एक नंबर केल्यावर काय?
8 सेमी पळाले, 48 गट पळाले आणि फायनलला 8 बैलगाडी मला सज्ज झाले.
1,21,000 भेटणार वर, म्हणजे 21,000 वर भेटणार.
कोण होतोय 3 फुटी मानाच्या चांदीच्या गलेचा मान खरी. काही क्षणाचा अवधी निशान झाडावरती गाड्या वळल्या आणि सुटण्यासाठी सज्ज होतोय फायनलचा फेरा. एक नंबर सुंदर अशी गाडी मध्ये स्नेहा सुदाम चव्हाण उजनी नाशिक, अतुल कोळी माळशिरस.
काय विषय काय?
या उचला तोंडावर सगळे मागे या.
वळा फायनलचा फेरा वळा आणि सुटण्यासाठी सज्ज झाला. एक नंबर सुंदर अशी गाडी मध्ये स्नेहा सुदाम चव्हाण उजनी नाशिक, अतुल कोळी माळशिरसकरांची गाडी.
सुंदर अशी गाडी पाहा गेली. सहाव्या सेमीमध्ये या ठिकाणी सामना झाला होता. त्या या ठिकाणी दोन्ही बैलगाडी मालकाचं संगणमत झालं. सुंदर अशी गाडी पाहा गेली. संदीप पवार उरली यांचा शंभू आणि वाघवाडीकरांचा रोमन. सुंदर अशा दोन गाड्या पळाल्या होत्या. दिशा उदय देशमाने धोवाडी, सूरज अमोल जाधव याचा रुद्रा या मैदानात एक नंबर तासावरती गाडी पळाय गेली.
2 नंबर होती सुंदर अशी गाडी खाली पळाय गेली. जे हमा प्रसन्न हिंद केसरी फायनल सम्राट पांडुरंग शेठ किसनराव काळे गव्हाणवाडीकरांचा हिंद केसरी जलवा आणि नकऱ्या घरचा साथ खाली पळाय गेला.
सुंदर अशी गाडी पाहाय गेली. जे हनुमान प्रसन्न हिंद केसरी फायनल सम्राट पांडुरंग शेठ किसनराव काळे गव्हाणवाडी याचा घरचा साथ चलवानी नखऱ्याची गाडी.
3 नंबर होती सुंदर अशी गाडी खाली पळाय गेली. बावेश गोरड मुरबाड मुंबई.
सुंदर अशी गाडी पाहा गेली. पावेश गोरड मुरवा मुंबई यांच्या नावावरती नशीब आजमावलं. उजव्या केला दिवाण ड्रायव्हर निलामकरांचा सुंदर आणि त्याच्या नावीला गेला शंभू बाजीग्रुप कडक वाचला. आणि भक्त पराय निकेजर कोरडे प्रवेश दसवडकर यांची या ठिकाणी परवाची नवीन खरेदी मल्हार.
बॅटरी काढ.
4 नंबर होती सुंदर अशी गाडी खाली पळाय गेली. श्री सिद्धनाथ प्रसन्न उर्मिलाताई माणिकेश्वर गायकवाड मथुरा फार्म चिंचळकरांची गाडी.
सुंदर अशी गाडी पाहा गेली. उशिरा गेला सिद्धराज प्रदर्शन उर्मिला मानेश्वर गायकवाड एकनाथ कंटूर मथुरा फार्म चिंचाळे यांचा या ठिकाणी राजा आणि त्याच्या जोडला उर्मिला मानेश्वर गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे बापूसर आंबेकर अवतार पवार यांचा घरचा साथ अर्जुन आणि राजा.
काय असं
5 नंबर सुंदर अशी गाडी खाली पळायला गेली. अभय खांबे इस्लामपूरकरांची गाडी.
सुंदर असे गाडी पळायला गेले. अक्षय गांबे इस्लामपूर याच्या नावावरती नशीब आजमावलं. रुद्रा फॅन्स क्लब वडी सूरज येवले वडी याचा या ठिकाणी पुष्पा आणि त्याच्या जोडला युगा सप्लाय आंबेगाव खड्डा बावल्या प्रेमी तडसरकरांचा भावल्या.
6 नंबर होती सुंदर अशी गाडी खाली पळायला गेली. नियोजनाचा बादशाह फिरोज मुल्ला शहापूरकरांची गाडी.
काय मग कुठं काय बाई डिस्प्ले नाही इथंच राह.
सुंदर अशी गाडी पळायला गेली. उजव्या गेला स्वामीबाई सचिन गरत करा वरचे कर्जत याचा या ठिकाणी पाकऱ्या आणि त्याच्या जोडला नासा प्रसन्न महेश धुमाळ सुलतान सचिन शेटकर वरचेवले याचा घरचा साथ पाकऱ्या आणि बकासूरची गाडी.
आहे ना व्यवस्थित. होय, गाणं आला नव्हता गाणं. नाही बाबा, रोज काय येतोय. आता 14 24 9 16 एंड वर्ष संपलं.
7 नंबर तासावरती सुंदर अशी गाडी खाली पळायला गेली. श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न आराध्या अनिल पवार पवारवाडी श्री सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगावकरांची गाडी.
मोठी चार मैदान बाजारी. आज नव्हतं येणार पण अर्जुन आणि राजा असल्यामुळे यायला लागलं.
सुंदर अशी गाडी पळायला गेली. ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी आराध्य अनिल पवार पवारवाडी श्री सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगावकरांचा घरचा साथ नंद्या आणि सर्जाची गाडी.
ताई येणार आहे का? नाही ते
8 नंबर तासावरती सुंदर अशी गाडी खाली पळायला गेली. श्री जय पराजय ग्रुप नाशिक जिल्हा रोहित शिंगारे स्वामिनी पिसार गणेश मदने स्वाती ट्रॅव्हल चोराडेकरांची गाडी.
सुंदर अशी गाडी पाय गेली. श्री जय पराजय ग्रुप नाशिक जिल्हा रोहन सिंगारे स्वामिनी पिता योगेश गणेश मधले स्वाती ट्रॅव्हल चोराडे यांचा या ठिकाणी गुरु आणि त्यांच्या जोडीला बाण घंटा एक्सप्रेस दाद्या डॉनची गाडी.
इकडं नाही तिकडं गेलं पाहिजे मला. तिकडं तिथं दाखवत्या कोपरे येईल का बस?
कोजागिरी पौर्णिमा उत्सवानिमित्त आयोजित केलेला भव्य दिव्य मैदान
तुम्ही पुढे या. तू जरा हलतंय काही.
आणि या मैदानातील फायनलचा फेरा सुटण्यासाठी सज्ज होतोय. 8 गाड्या, 8 गाड्यांचा रणसंग्राम पाहायला मिळतोय. कोण होतोय 1 लाख रुपये की 1,21,000चा मानकरी? लढत पाहायला मिळणार आहे, कारण या ठिकाणी 2 आदत खाली पळायला गेले. 2 आदत आहेत आणि बाकी सगळे दुशेत. आदत न जर एक नंबर केला तर रोख रक्कम या ठिकाणी 1,21,000 देऊन या ठिकाणी बक्षीस देणार आहे आणि दुसऱ्याने केला तर 1,01,000 रुपये. आणि जो बैलगाडी मालक एक नंबर करणार त्याला महाराष्ट्र केसरी मानाची 3 फुटी गदा देऊन बैलगाडी मालकाचा सन्मान करणार आहे. असं भव्य आणि दिव्य मैदान सकाळपासून सुंदर असं मैदान पार पडलं. त्याबद्दल या ठिकाणी आदरणीय पैलवान तुषार शेठ माने पैलवान ग्रुप मासुरने यांच्या वतीनं तुम्हाला सगळ्यांचं या ठिकाणी मनापासून धन्यवाद आहे. सुंदर असं या ठिकाणी शिस्तबद्ध मैदान सकाळपासून सगळ्यांनीच करून दावलं, त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून धन्यवाद आहे.
8 नंबर तासावरचं प्रेक्षक वर्ग पुढचे या माग पुढचे ऐकायचंय का? हा त्या मोबाईल जाऊ तिथं, जाऊ त्या कोपऱ्यावरती. रोहित शेठ ते घ्या सगळं पाठीमाग. हा रोहित शेठ 100% घेणार, कारण तळमळीचा कार्यकर्ता. आसिफ बराच वेळ लागतोय, 5:30 वाजले.
पहलवान हे निकाल रेषेवर इथले घ्या की मागे जाऊन इथले
होय.
कॅमेऱ्यात बरोबर दिसत नाही ते. पलीकडचे पण घ्या रोहित, कॅमेऱ्याच्या लाईन मधले घ्या मागे तेवढे तिथले. 25 तारखेला भव्य दिव्य दुसरा बैल मैदानामध्ये पाचोड तालुका खटाव जिल्हा सातारा.
वळा फायनलचा फेरा वळा, एक आला पुढे, धरा दाबून धरा. उजनी नाशिककर धरा, बैल दाबून धरा. त्याच्या माळशिरसकर धरा, दोघांचं संगनमत आलंय, दोघं बैल दाबून धरा. 8 बैलगाडी मालक खालते, त्यांची 16 बैल, 8 ड्रायव्हर, 16 सुट्टी मेकर. इथं प्रत्येकाच्या मनात फक्त एकच विचार, आजचा एक नंबरचा मान माझ्या नशिबी मिळाला पाहिजे, यासाठी चाललाय हा सगळा थाट.
मित्रांनो, फायनलचा फेरा सुटत आहे.
फक्त बैल पळला पाहिजे, बैल पळला की सगळं काही. या बैलगाडी क्षेत्रामध्ये आता हळूहळू साध्य होतोय.
तुम्हाला काय वाटतंय, कोण एक नंबर करेल? बकासुर करेल का अर्जुन?
बैलगाडी क्षेत्रानं सगळं काही बघितलं, रोख रक्कम बघितली, टू व्हीलर बघितली, फोर व्हीलर बघितली, बुलेट बघितली, थार बघितली, सोनं बघितलं, जेसीबी आता मिळतोय, आता फॉर्च्युनर आणि परवा दिवशी बैलगाडी मालकाला हक्काचं घर सुद्धा मिळालं. हे सगळं साध्य आहे, फक्त बैल पळला पाहिजे. बैल पळला की सगळं काही साध्य होणार आहे. आपला पैलवान तयार करा, त्याला खुराक योग्य तो घाला, त्याचा व्यायाम करून घ्या आणि मग स्पर्धेमध्ये उतरा. कारण सध्याचं युग हे स्पर्धेचं युग आहे. प्रत्येकाला या ठिकाणी संघर्ष करावा लागतो, तरच या ठिकाणी हे यश पदरी पडतंय. असा हा खेळ झालाय, त्या खेळाचं नाव आहे बैलगाडी शर्यत. लाखो रुपयांची बक्षीस दादानी या ठिकाणी फॉर्च्युनर जाहीर केल्या. पलीकडे चाकणमध्ये जेसीबी आहे.
इकडं या पाठीवरती विना प्रवेश फीचं मैदान आहे. 30 तारखेला काय केलं पाहिजे बैलगाडी मालकासाठी? काय राहिलंय का अजून? फक्त बैलगाडी मालक आपण विशाल माने दोघंही पैलवान आहेत, लाल मातीची सेवा केलेली आहे.
सुटला
मित्रांनो, फायनल सुटलेला आहे आणि बाका बा बाक्या
फेरा सुटला या मैदानातला.
कोजागिरी पौर्णिमा उत्सवानिमित्त आयोजित केलेला आहे भव्य दिव्य मैदान.
डॉन आपला एक नंबर करे.
1,00,000 1,21,000.
बक्या वर्ल्ड
या ठिकाणी एक नंबरचा मानकरी पलीकडे घरचा साज आहे, तिकडा गुरु आहे, अलीकडे राजा आहे, इकडा सुंदर आहे. मधल्या राजाला
ए जीवन
सुंदर आणि पलीकडे
अलीकडं खडक वासलाकरांची परवाची नवीन खरेदी मल्हार आणि पलीकडं विक्रमी खरेदी राजा.
जीवन गेला,
दोघात लढत झाली काठा किर. कोणी मारली बाजी?
हा कुर्ला रिप्लाय घेऊ नका आता, खाल्ला क्वार्टर फायनलचा फेरा सुटतोय.
हा घेऊ नका रिप्लाय. गाड्या सोडा गेले सगळे बाहेर या. गाड्या सोडा गेले सगळे बाहेर या. हे बैलगाडीचं क्षेत्र, इथं दिवस हा प्रत्येकाचा येत असतो.
जीवन केला.
लागला सुरेश पळायला, सुरेश लागला पळायला हात वर करून,
चिकन बिर्याणी 100 रुपये अनलिमिटेड.
जमना तरी पळतोय. हा बाहेर या, बाहेर या प्रवीण शेठ,
चिकन बिर्याणी
या बाहेर या. प्रवीण शेठ सुद्धा लागले, ताप टाकला तरी सुद्धा
अनलिमिटेड. अंडा राईस 50 रुपये.
कडेपर्यंत जमलं पाहिजे. आता खायनं सूर झाला तर तो कडेपर्यंत जमला पाहिजे.
चिकन
वळवा क्वार्टर फायनल वळवा.
अंडा राईस
नावा पुढं पैलवान आहे,
अनलिमिटेड.
नावाला शोभल साजरा असं या ठिकाणी
अनलिमिटेड.
त्यांचं काम आहे.
100 रुपये अनलिमिटेड.
थोडा क्वार्टर फायनल, थोडा क्वार्टर फायनल.
50 रुपये अनलिमिटेड, अनलिमिटेड. चिकन बिर्याणी 100 रुपये अनलिमिटेड.
क्वार्टर फायनलचा फेरा सुटत आहे मित्रांनो. क्वार्टर फायनलचा फेरा सुटत आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
पलीकडे पळाला अर्जुन आणि राजा, अलीकडे पळाला सुंदर आणि मल्ला. ज्या मालकाला नशीबवान मानलं जातं, संत ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराजांच्या पालखीचा मान या मालकाच्या नशिबी आहे. असे हरिभक्त परायण आदरणीय पैलवान निखिल शेठ कोरडे खडकवास आणि प्रवीण शेठ दसवडकर. पलीकडं सौभाग्यवती सौ उर्मिलाताई मनीष गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे. दोघंही बैलगाडी क्षेत्रामध्ये नामवंत बैलगाडी मालक.
50 रुपये अनलिमिटेड, अनलिमिटेड. चिकन बिर्याणी.
वळवा गाड्या वळवा, क्वार्टर फायनलच्या गाड्या वळवा.
चिकन बिर्याणी 100 रुपये अनलिमिटेड. अंडा राईस 50 रुपये अनलिमिटेड, अनलिमिटेड. चिकन बिर्याणी 100 रुपये अनलिमिटेड. चिकन बिर्याणी 100 रुपये अनलिमिटेड. अंडा राईस 50 रुपये अनलिमिटेड, अनलिमिटेड. चिकन बिर्याणी 100 रुपये अनलिमिटेड. चिकन बिर्याणी 100 रुपये अनलिमिटेड. अंडा राईस 50 रुपये अनलिमिटेड, अनलिमिटेड. चिकन बिर्याणी 100 रुपये अनलिमिटेड. चिकन बिर्याणी 100 रुपये अनलिमिटेड. अंडा राईस 50 रुपये अनलिमिटेड.
सोडा आखरी पर्याय. मला वाटतं एक गाडी पळणार नसेल क्वार्टर फायनल मध्ये.
चिकन बिर्याणी 100 रुपये अनलिमिटेड.
सुटला.
क्वार्टर फायनलचा फेरा सुटला मित्रांनो, क्वार्टर फायनलचा फेरा सुटलेला आहे आणि तुम्ही बघू शकता कशी बैल परत आहे.
सुटला दोन्ही तुषार भव्य दिव्य मैदान, महाराष्ट्र केसरी दुसरा बैल मैदान आणि या मैदानातला क्वार्टर फायनलचा फेरा पोहतोय.
शिकरा एक नंबर करते बघ.
लढा चालू आहे. कोण हा क्वार्टर फायनल एक नंबरचा मानकरी?
लगा शिकरा वडे
इकडे सोन्या अति सुंदर लढत झाली.
येल
दोघांत लढत झाली.
निकाली.
आड्याल होता उरळीचा सनी आणि पड्याल होता खटाळचा पृथ्वी. लढत झाली.
चिकन बिर्याणी 100 रुपये.
शिकरा.
चिकन बिर्याणी 100 रुपये.
लिमिटेड. अंडा राईस 50 रुपये अनलिमिटेड, अनलिमिटेड.
शिखराने केला ना एक.
100 रुपये अनलिमिटेड.
माझं बाय फ्रंटला आलंच नाही.
चिकन बिर्याणी 100 रुपये अनलिमिटेड. अंडा राईस 50 Unlimited, unlimited.
केला बघ शिखराने.
Chicken biryani 100 रुपये अनलिमिटेड.
अनलिमिटेड.
चिकन बिर्याणी 100 रुपये अनलिमिटेड. अंडा राईस 50 रुपये अनलिमिटेड, अनलिमिटेड. चिकन बिर्याणी 100 रुपये अनलिमिटेड.
या गाडीने एक केला.
चिकन
हा, फायनलचा निकाल ऐकायला बैलगाडी मालक स्टेजकडे या.
50 रुपये अनलिमिटेड, अनलिमिटेड.
शुभ असं तर.
चिकन बिर्याणी 100 रुपये अनलिमिटेड.
बरोबर.
चिकन बिर्याणी 100 रुपये अनलिमिटेड.